लहान गटाचा निकाल जाहीर करतोय. लहान गटाचा तालुका आहे तृतीय क्रमांकासाठीचा मानकरी मोहोळ. ती कन्या आहे आदिती राजकुमार कौलगे. तिला विनंती करतोय समोर यावं, शाळा त्यांनी तिथून सांगावी पापरी. आणि आदरणीय गट शिक्षण अधिकारी दिगाडे साहेब यांना विनंती आहे प्रमाणपत्र आणि
ते झाल्यानंतर सरांना पुढंच या.
ट्रॉफी पापरी सर्व जिल्ह्यामध्ये गाजणारी ही शाळा, त्यांची ती कन्या इथं तिला लहान गटामध्ये तृतीय क्रमांक मिळालेला आहे.
भैया सर दोघं पण आहे की तुम्ही?
आणि आणि द्वितीय क्रमांकाकडे वळताना मला ज्वारीचं कोठार मुद्दामहून डोळ्यासमोर आलं आणि म्हणून तो तालुका आहे मंगळवेढा आणि ती कन्या आहे, कन्या आहे ईश्वरी समाधान बाबर. शाळा कुठली बाई? डोंगरगावची. आणि प्रमाणपत्रावरती शाळा लिहून घ्या आमच्याकडून परत. डोंगरा एवढं यश या पोरीनं तालुक्याला त्या शाळेला मिळवून दिलेलं आहे. अशी ती कन्या अतिशय सुंदर असा निबंध हिचा होता. काही शब्द लिहिताना चुकले आणि मग ते खालीवर थोडंसं होतं. आणि मला प्रथम क्रमांकाकडे जाण्याची अत्यंतिक घाई आहे, पण पुन्हा मी या फोटो सेशनसाठी स्वतःला आवरतोय आणि आता मात्र दमच निघत नाही म्हणून तालुका घोषित करतोय. तो तालुका आहे सोन्याचा, डाळिंबाचा आणि तालुक्याचं नाव आहे सांगोला. विद्यार्थी विद्यार्थी आहे राजवीर विजयसिंह घाडगे. राजवीर विजयसिंह घाडगे. बघा, राजासारखा विजय त्यानं मिळवलेला आहे. घाडगे सरकार स्वभाव असा तो आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. आणि याचबरोबर काळुंगे साहेबाला विनंती करतोय, मोठ्या गटाचा निकाल तुम्ही तुमच्या सुंदर वाणीमध्ये इथं सादर करावा.
फोटो काढायचा.
साहेब,
ओके ओके क्रमांक प्राप्त यशस्वी विद्यार्थ्यांच्या शाळा आपल्या मुख्याध्यापकांना आलेले आहेत. त्यांना सूचना आहे की शाळेचं नाव ठाकरे सरांकडून लिहून घ्यावं.
थांबा सर, एक मिनिट. परीक्षा.
नक्की करूया.
हा, घ्या.
खरं तर मोठ्या गटाचा निकाल जाहीर करण्यापूर्वी हे मोठं काम अडीच तास अत्यंत एकाग्रतेनं आणि आपल्या अनुभवाचा कस लावून ज्यांनी पार पाडलं. आम्ही अधूनमधून फक्त डोकावत होतो, सर कुठंपर्यंत आलंय, उरका. अहो म्हटलं कसं उरका, कारण इतके सुंदर निबंध आहेत की नाही म्हणले तुम्ही आम्हाला आता प्रेस करू नका, तुम्ही इकडे येऊ पण नका, असं अधिकारवाणीनं ज्यांनी सांगितलं. आणि कालच आम्ही ज्यांना परीक्षक म्हणून आदेश दिलेले होते, एकशे पस्तीस वर्ष ज्या शाळेची स्थापना झालेली आहे त्या शाळेमध्ये अतिशय नामवंत वक्ते, जिल्हास्तरीय राज्यस्तरीय स्पर्धांचे आयोजक, परीक्षक म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे तसे आपले गिरकर सर आजच्या आपल्या या परीक्षकासाठी लाभलेले आहेत. गट शिक्षणाधिकाऱ्यांना मी विनंती करतोय की अशा गुणी परीक्षकांचा आपण सन्मान करावा, आभार मानावे. परीक्षणाचं काम करता करता पुढच्या वर्षी विद्यार्थी घडवण्यासाठी काय केलं पाहिजे अत्यंत मौलिक असं मार्गदर्शन सरांनी परीक्षकांच्या मनोगतातून व्यक्त केलेलं आहे. सर, आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलात, परीक्षण केलं, त्याबद्दल आपले मनस्वी आभार. यानंतर मोठ्या गटाचं काम करणारे एम पी एस सी ला थोडक्यात गट शिक्षणाधिकारी पदाचा ची संधी ज्यांची हुकली असे उच्च शिक्षित शशिकांत घाडगे सर आपले दुसरे मोठ्या गटाचे परीक्षक आहेत, त्यांचे सुद्धा मी प्रशासनाच्या वतीनं आभार मानतो. खरं तर वेलांट्याच्या बाबतीमध्ये, उकाराच्या बाबतीत खूप बारकाईनं त्यांचं परीक्षण चालू असतं नेहमीच. याही मध्ये खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी परीक्षण केलेलं आहे, त्यांचं अभिनंदन आणि आभार. यानंतर लहान गटामध्ये हा पी एच डी आपले डॉक्टर ठाकरे सर यांचा आभार. गट हा कुंभार सरांना विनंती की परीक्षक म्हणून जरी आपले असले तरी काम मात्र त्यांनी खूप मोठं केलेलं आहे. सहजासहजी असं असतं की निबंधाच्या परीक्षा करायला कोण तयार होत नाही, कारण जबाबदारी मोठी असते आणि अवघड काम असतं. ठाकरे सरांनी ते लगेच म्हटले हो करतो, आणि पंढरपुरातल्या अनेक निबंध स्पर्धांचं परीक्षण ते करतायत. आता पुढच्या आठवड्यात मोठ्या तालुकास्तरीय आहेत, त्यांच्याकडेच आहे. आपले आभार. यानंतर शब्दप्रभू आपल्याला सर्वांगाने ज्यांनी मार्गदर्शन केलं पंचायत समितीला नेहमीच त्यांचं योगदान असतं. आजच्या या स्पर्धा पार पाडण्यामध्ये सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान आहे. देशमुख सर यांचाही या ठिकाणी आपण
तुम्हीच करा.
प्रशासनाच्या वतीनं मनपूर्वक मी त्यांचे आभार मानतोय आणि याही पुढं जेव्हा आम्ही हाक देऊ, आम्हाला खात्री आहे की लगेच तुम्ही आमच्यासाठी याल आणि अतिशय निपक्षपातीपणे हे काम पूर्ण कराल. आपले मनस्वी आभार.
गुण ठाकरे गुण गुण झाले. गुण हे
हा, त्याचबरोबर प्रशासनातले व्यस्त असताना सुद्धा बार्शीहून गुंडसर आलेले आहेत. गट शिक्षणाधिकाऱ्यांना विनंती आहे की कृपया आपण त्यांचे आभार मानावेत, कारण सध्या क्रीडा स्पर्धा, अपार I D, Navbharat साक्षरता खूप खूप काही चालू आहे, तरी पण सर आलेले आहेत. आणि आता जास्त वेळ लावत नाही. तृतीय क्रमांक
आधी आधी आधी
हा.
D D.